नमस्कार मित्रांनो, आपण जर दिव्यांग असाल आणि तुमच्या नावावर जर शेती असेल तर शासनाकडून आपल्याला शेती बळकट करण्यासाठी व दिव्यांग सक्षम करण्यासाठी 10 लाख ते 50 लाखापर्यंत कर्ज मिळतं मित्रांनो. याचा व्याजदर आहे 3%, 5% आणि 7% या अलग अलग प्रकारे व्याजदर आहे कॅटेगरी अनुसार. आणि मित्रांनो, तुम्हाला जर असं वाटत असेल की मी रोज व्हिडिओ बनवावेत तर आपण पटापट आपल्या इंस्टाग्रामच्या आयडीला फॉलो करावं. Mohan Mundhe Prahar ही जी यूट्यूबची आयडी आहे, ही आयडी आपण स्पेशली जे लॉंग व्हिडिओ होतात, जसे की आता तुम्हाला सांगतो आणि जो लॉंग व्हिडिओ पडणार आहे तो आपण यूट्यूबला टाकतो, त्यामुळे यूट्यूबच्या आयडीला सुद्धा आपण एक सबस्क्राईब करावं. आणि जर तुम्ही फेसबुकला असेल तर फेसबुकला मोहन शेषराव मुंडे या नावाने आयडी आहे, तिथे सुद्धा एक फॉलो नक्की करावं. आणि जर याच्यानंतर वाईट कमेंट वगैरे मित्रांनो जर आल्याच तर तुम्ही तो वाईट कमेंट करणारा जो असेल त्याला तुम्ही स्वतः सांभाळून घ्यावं, जे दिव्यांग बांधव माझा व्हिडिओ बघतात. आणि जर तुम्ही त्याला रिप्लाय देणार नाही, बोलणार नसाल तर मी स्वतः व्हिडिओ करणं बंद करणार आहे मित्रांनो. जर माझ्या व्हिडिओपासून कोणाचे फायदे होत असेल आणि कोणाचं जर नुकसान होत असेल तर आपल्याला व्हिडिओ बनवायचे नाहीत. तर मित्रांनो, पटापट हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उद्या 12 वाजेपर्यंत किंवा संध्याकाळी 5 वाजेपर्यंत यूट्यूबला या योजनेबद्दल सर्व डिटेल्समध्ये माहिती आणि त्याचे लिंक आणि त्याचे अर्ज आणि निकष सर्व पाठवण्यात येईल. धन्यवाद.